हा आहे स्वर्गात जाण्याचा मार्ग. आज आपण बालीतील स्वर्गात जायचे प्रवेशद्वार बघणार आहोत. त्याचबरोबर काही मंदिरे, तेथील चालीरीती, प्रथाही बघणार आहोत. आज मी उबुड येथील आमचं कुडेशा होमस्टे दाखवणार आहे. हे एक बालिनी श्रीमंत माणसाचं घर होतं आणि त्यांनी आता त्याचं होमस्टे मध्ये कन्व्हर्जन केलं आहे. यापूर्वी सांगितल्याप्रमाणे बालिनीज घराच्या प्रवेशद्वारातच समोर गणपती असतो. इथे आतमध्ये प्रशस्त असा एक दिवाणखाना आहे आणि त्याला लागूनच दोन बेडरूम आहेत. एकंदरीतच हा होमस्टे खूप छान होता. इथलं फूडही खूप छान होतं आणि मी तुम्हाला हा नक्कीच रेकमेंड करेन. बाहेरच इथे एक छोटंसं देऊळ आहे. इथे हा डायनिंग एरिया आहे आणि त्याच्या बाजूलाच छोटंसं गार्डन आहे आणि त्याच्या बाजूला स्विमिंग पूल. ब्रेकफास्टला आम्हाला पॅनकेक्स होते, चहा कॉफी होती, ब्रेड सँडविच होतं, नंतर फ्रुट्स होती आणि ब्रेड ऑमलेटही होतं. नमस्कार, मी राजश्री पोतनीस आणि भ्रमंती Live या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तुम्हाला माहितीच आहे आम्ही बालीमध्ये आहोत आणि आज आपण बालीमधली 3 मंदिरे बघणार आहोत. चला आपण ती बघूया. आपल्याकडे आपण जसं गुढीपाडव्याला गुढी उभारतो तसंच त्यांच्याकडे सण समारंभाला ही अशी गुढी उभारली जाते. आता येताना आम्हाला वाटेत खूप गर्दी लागली, खूप प्रोसेशन्स म्हणजे मिरवणुका वगैरे लागल्या आणि इथे येऊन बघतोय तर इथेच ही गर्दी सगळी आली होती. आम्ही आलोय गोवा लावा मंदिर बघायला. बालीमध्ये प्रत्येक मंदिरात एंट्री फी असते. इथेही माणशी 250 रुपये अशी एंट्री फी आहे. इथे प्रत्येक मंदिरात जाताना त्यांच्या प्रथेप्रमाणे सारोंग हे घालावंच लागतं. ऍक्च्युली आतापर्यंत 2-3 दिवस आपण खूप बालिनीज मंदिरं बघितली, पण आपल्याला कधीही बालिनीज लोक तिथे दिसली नव्हती. या मंदिरात प्रथमच आपण त्यांना बघत आहोत. काहीतरी वेगळं बघायला मिळणार हे नक्कीच. आज इकडे हे एक सेरेमनी असल्यामुळे आपल्याला आतपर्यंत जाता येईल की नाही जरा शंका वाटते मला, पण जास्तीत जास्त आपण बघूया.
एक मात्र आतापर्यंत पाहिला, इथल्या प्रत्येक मंदिराचा परिसर मात्र खूप मोठा असतो. आणि आतापर्यंत मंदिरामध्ये आतमध्ये प्रवेश आम्हाला कधीच मिळाला नव्हता, तर आज बहुतेक मिळेल अशी शक्यता वाटतेय. हे त्यांचं ते ऑफरिंग असतं. मी सांगितलं त्याप्रमाणे देवळात किंवा घराच्या बाहेर, दुकानात, इव्हन समुद्राला पण आम्ही ज्या गाडीने फिरतोय त्या गाडीमध्ये पण ड्रायव्हर हे नेहमी ठेवतो. बाहेरून येणाऱ्या दुष्ट शक्ती किंवा दुष्ट वृत्तींना रोखण्यासाठी या ड्रॅगनचं किंवा या राक्षसी चेहऱ्यांचं प्रयोजन केलं असतं.
Pura Luhur Golawa Barisan Tegenang Wangsuh pada Utara Baris Siratun.
इथे नेमकं कसलं सेलिब्रेशन आहे काहीच कळत नाहीये. तुम्ही पु ल देशपांड्यांचं पूर्वरंग वाचलं असेल तर तुम्ही त्या वर्णनाशी हे रिलेट करू शकता. त्यांनी जे बालीमध्ये त्यावेळी अनुभवलं तेच आम्हाला आता यावेळी बालीमध्ये अनुभवता आलं, याचा खूप आनंद झाला. आता इथे हजारोच्या संख्येत ही लोक बसली आहेत, पण कुठेही गडबड गोंधळ नाही, कोलाहल नाही. आम्ही आता आहोत गोवा लावा टेम्पलला. तर आज गोवा लावा टेम्पलला एक सेरेमनी आहे त्या लोकांचा, तर त्यामुळे मग तिथे हे सगळे आहेत, आलेत, सगळी गावकरी लोक इथे जमा झालेली आहेत. ते मी तुमच्यासाठी शूट केलं आहे मुद्दामून. आणि गोवा लावा टेम्पलला एक केव आहे, गोवा म्हणजे केव, तर त्या केवच्या पुढ्यात ते मंदिर आहे आणि त्या केव्ज मध्ये हजारोंपेक्षा जास्त वटवाघळं असतात. आणि गोवा लावा टेम्पलची स्थापना 11व्या शतकामध्ये कुतुरान नावाच्या एका प्रीस्टनी केली आणि तेव्हापासूनच इथे हिंदुइझम सुरू झाला. इथे बालीमध्ये 80% हिंदू लोक आहेत आणि ते पण गणेश म्हणजे गणपती, शिव पार्वती, कृष्ण, राम, सीता या सगळ्यांना मानतात किंवा पूजतात असं म्हणता येईल आपल्याला. आणि महाभारत आणि रामायणाच्या गोष्टी इथेही ऐकल्या जातात. इथे चौका चौकातनं त्यांचे पुतळे आहेत ते आपल्याला बघता येतात. आणि त्यांचा असा विश्वास आहे की महाभारत आणि रामायण हे बालीमध्येच घडलं.
इकडे डाव्या बाजूला ते मंदिर आहे Goa Lawah Temple, आणि या साईडला समोरच त्याच्या बरोबर ऑपोजिट साईडला समुद्र आहे. त्या समुद्राच्या इथेच वटवाघळांचं एक शिल्प आहे. आजचं हे भव्य सेलिब्रेशन कसलं होतं ते तुम्ही ऐकलं तर तुम्हाला खूपच आश्चर्य वाटेल. इथे कोणीही माणूस एक्सपायर झाला की मग नंतर त्याच्या क्रिमेशनसाठी म्हणजे अंत्यविधीसाठी खूप मोठा जल्लोष असतो, खूप मोठा गाजावाजा असतो. पालखीत बसवून त्याचं खूप म्हणजे मिरवणूक काढतात आणि मग हे खूप श्रीमंतांनाच शक्य होतं, सामान्य गरीब लोकांना हे शक्य होत नाही. आणि तर ते क्रिमेशन झाल्यानंतर म्हणजे अंत्यविधी झाल्यानंतर आपल्याकडे कसं 10वा 11वा दिवस असतो, तर तसा आज ते सगळं झालेलं आहे आणि सगळेजण या देवळामध्ये सगळे उपस्थित राहिले होते त्या दिवसांनिमित्त.
So what they actually do is they celebrate death. म्हणजे एवढे वर्ष किंवा काही जी व्यक्ती जगली, सो they celebrate that.
तिथूनच पुढे जाताना आम्हाला हा एक ऋषीमुनींचा पुतळा बघायला मिळाला. कदाचित हा भगवान परशुरामांचा असेल का? आम्ही आता Taman Tirta Ganga बघायला आलोय. हा ऍक्च्युली एक रॉयल पॅलेस होता, पण 1946 मध्ये याचं कन्व्हर्जन एका गार्डन मध्ये केलं गेलं. आपल्याला नेहमीच Instagram वरती बालीतले स्टेपिंग स्टोन्स बघायला मिळतात. मोस्ट फेमस स्टेपिंग स्टोन्स ते इथेच आहेत. या बागेचा परिसर बऱ्यापैकी मोठा आहे, पण या स्टेपिंग स्टोन्स व्यतिरिक्त दुसरं काही खूप काही विशेष असं वाटलं नाही आम्हाला. बालीमधली काही ठिकाणं अगदी आवर्जून बघण्यासारखी आहेत, त्यात हे ठिकाण गणलं जातं या स्टेपिंग स्टोन्समुळे, पण मला काही तसं अगदी काही खूप वाटलं नाही. म्हणजे थोडक्यात हे बघितलं नाही तर खूप काही मिस कराल वगैरे असं काही नाहीये. इथे हे असे खूप मासे आहेत आणि त्या माशांना फीड करण्यासाठी, त्यांना खायला घालण्यासाठी बाहेर काही ना काहीतरी असं विकायला ठेवलंय आणि लोकांनी असं यायचं आणि त्यांना ते खायला घालायचं. पण मला तर काही हे अजिबात आवडलं नाही, पटलं नाही.
कारण इथे शेकडो लोक येणार आणि मग ते असं सगळं या माशांना खायला घालणार सतत. ते मासे त्यामुळे की काय काय माहिती गले लठ्ठ झालेले आहेत खूप. हे बघा, इथे खायला घालणं चालू आहे त्यांना. आणि हे मासे बघा कसले जाडे जाडे आहेत. त्यामुळे मला हे काही तसं पाहिलं तर पटलं नाही. आज दुपारचं जेवण आमचं छान पंजाबी रोटी भाजी खाऊन झालं. पोटपूजा झाल्यावर आता आम्ही the most famous Lempuyang मंदिर बघायला चाललोय. इथे डोंगराच्या पायथ्याशी खाली आपली गाडी पार्क करून आपण शटल सर्व्हिसनी वर डोंगरावर जायचं. इथून 10 मिनिटं हा चढ चढून आपल्याला Lempuyang मंदिराच्या इथे जाता येतं. आणि हेच ते बालीतलं the most famous heaven gate किंवा the gate of heaven म्हणजे स्वर्गाचे प्रवेशद्वार. इथली दंतकथा अशी सांगितली जाते की the gate of heaven मधूनच पांडवांनी प्रवेश केला आणि या इथे जे मधल्या ज्या पायऱ्या आहेत तिथून चढत ते वरती स्वर्गाच्या दिशेने मार्गस्थ झाले. पण स्वर्गापर्यंत फक्त युधिष्ठिर एकटाच पोचला. इथे आता प्रचंड मुसळधार पाऊस पडतोय आणि Gate of Heaven पाशी फोटो काढण्यासाठी प्रचंड मोठी रांग आहे. आम्ही पण आता इथे थांबलोय, फोटो काढण्यासाठी थांबलोय. इथे फोटो काढायचे. आमचा
523वा नंबर चालू आहे
523वा नंबर आहे आमचा.
तशी 350 चालू आहे.
म्हणजे इतका वेळ आम्हाला थांबायचा आहे. आता मगाचा मुसळधार पाऊस थांबलाय, आता पाऊस रिमझिमतोय आणि तोपर्यंत आम्ही जरा आता विचार केला की चला आता जरा स्वर्गात जाऊन येऊ. बापरे, स्वर्गात जायला इतक्या पायऱ्या चढायच्या आहेत. आता जर असा पाऊस परत वाढला होता आणि एवढे कष्ट करून आम्ही वरती चढलो आणि त्या स्वर्गाच्या दारापर्यंत पोहोचलो. तर त्या स्वर्गाच्या दारातून आतमध्ये डोकावून बघतोय तर काय, आम्हाला समोर एक मंदिर दिसलं. स्वर्गाच्या दारातून हे खालचं दृश्य मात्र खूपच विलोभनीय दिसत होतं.
शेवटी स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही म्हणतात, ते अगदी बरोबर आहे. या सगळ्यात तासभर गेला होता आणि या इथे फोटो काढण्यासाठी जवळजवळ अजून 2 तास लागणार होते आणि आमच्यात काही तेवढा पेशन्स नव्हता, म्हणून आम्ही परतायचं ठरवलं. आम्ही तो मगाचा चढ पूर्ण उतरून खाली आलो आणि या पायऱ्यावरती चढून गेल्यावर आम्हाला हेवन गेटची मागची बाजू दिसली. इथे आता कोणीच नाहीये, फक्त आम्हीच आहोत आणि वातावरणही खूप छान आहे आणि आम्ही आता इथे मनसोक्त कितीही थांबू शकतोय. म्हणजे बघा हा, या पायऱ्या चढत चढत या हेवन गेट मधनं पांडव वरती गेले आणि ते मगाच्या मी तुम्हाला दाखवल्या ना वरती आम्ही गेलो होतो, तर तिथनं मग त्या मधल्या पायऱ्या चढत चढत ते स्वर्गात गेले. त्याच्या खालच्या बाजूला हे असं एक मंदिर आहे लगेच त्याला लागूनच. आतापर्यंत खूप पाऊस कोसळत होता, हळूहळू कमी झाला आणि आता आकाश बघा किती छान निळं दिसतंय. मगाशी खूप भरून आलं होतं आणि इथनं बघितल्यावरती हे खरंच गेट ऑफ the heaven वाटतंय. आणि आता मी हे जे काही करणार आहे ना ते तुम्ही पण खरंच करा, माझ्यावर विश्वास ठेवा फक्त. कसलं भारी वाटतं ना, असं आकाशाला कवेत घेतल्याचं फिलिंग येतं. आम्ही तिकडे यावरती पायऱ्या चढून गेलो आणि नंतर मग दोन्ही हात वर करून आकाशाकडे बघितल्यावर खरंच आकाशाला कवेत घेतल्यासारखं वाटतंय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का नक्की सांगा आणि आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करा. धन्यवाद.